मैत्री ही एक अशी इमारत आहे जी विश्वासाच्या पायावर उभी असते. नदीच्या काठाला जोडणारा हा पूल आहे, ज्यामध्ये ती किनार स्त्री असो वा पुरुष याने काही फरक पडत नाही. अवनी जरा मोठ्या आवाजात म्हणाली. व्हॉट्सअपवर आलेला मेसेज पती श्रेयसला सांगताना म्हणाली, स्त्री आणि पुरुष हे कधीच एकमेकांचे मित्र असू शकत नाहीत, ही एक काही लोकांची घाणेरडी मानसिकता आहे. हे ऐकून नेहमीप्रमाणे श्रेयसला खूप राग आला आणि त्याने बडबड चालू केली. त्या दिवशीही अवनीचा चेहरा पडला. तिने फोनमध्ये चार्जर लावला आणि बाथरूमच्या दिशेने निघाली. अवनी आणि श्रेयस यांच्या लग्नाला 5 वर्ष झाली होती. पहिल्या रात्रीच त्यांच्या शरीरामधील अंतर निश्चितच संपले होते, पण त्यांच्या हृदयातील अंतर आजपर्यंत संपलं नव्हतं. दोघांमध्ये कोणतेही मोठे मतभेद नसले तरी स्त्री पुरुष नातेसंबंधाबाबत श्रेयसचे मत अजूनही सरंजामी युगातील होते. अवनी जेव्हा जेव्हा स्त्री पुरुष यांच्यातील निखळ मैत्रीचा पुरस्कार करत असे तेव्हा श्रेयसला असाच राग यायचा. दोघेही वेगवेगळ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करत होते. दोघांसाठी सकाळची वेळ ही घाईची असायची आणि संध्याकाळी घरी परतायला दोघांनाही अनेकदा उशीर व्हायचा. आठवड्याच्या शेवटी त्यांना थोडा मोकळा वेळ नक्कीच मिळायचा, पण ते आठवडाभर चुकलेल्या कामातही गुरफटून जायचे. अशा परिस्थितीत श्रेयसला काही विशेष अडचण आली नाही, कारण तो सुरुवातीपासूनच अंतर्मुख होता. पण एकमत नसतानाही अवनीला तिच्या मनातील कोडी सोडवण्याची तळमळ होती. अवनी नेहमी एका अशा पुरुष मित्राच्या शोधात असायची जी तिच्या हृदयाच्या खूप जवळ असेल, ज्याच्यासोबत ती प्रत्येक गुपित शेअर करू शकेल, ज्याच्यासोबत ती प्रत्येक कठीण प्रसंगी सल्ला घेऊ शकेल, ज्याच्यासोबत ती हसून खेळून असेल, दुःखाच्या वेळी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडेल. अवनीने अशा मित्राची कल्पना श्रेयसला सांगितल्यावर तो चिडला. तुला नवरा आहे बरोबर, सर्व परिस्थितीमध्ये सोबत राहण्यासाठी, मग वेगळ्या पुरुषाची गरज का? आणि जर तुला मित्रच हवा असेल तर पुरुष मित्र का, एखादी स्त्री का नाही? आई किंवा बहिणीपेक्षा चांगली मैत्रीणच असूच शकत नाही? असं बोलून श्रेयसने तिला गप्प करायचा. नवरा कधीच मित्र असू शकत नाही, कारण त्याच्या प्रेमात स्वत्वाची, स्वामित्वाची भावना असते आणि स्त्रियांमध्ये नैसर्गिक मत्सर असतो, जरी ती बहीण असली तरीही. आईचा शब्द नेहमीच नैतिकतेचे असतात. ती मनाने नाही तर डोक्यात असणाऱ्या समाजाच्या विचाराने बोलते. मला एक मित्र हवा आहे ज्याच्याशी गुलामगिरीतही मी स्वातंत्र्य अनुभवू शकते. सर्वोत्परी प्रयत्न करूनही अवनी श्रेयसला समजावून सांगू शकली नाही की कोणत्याही स्त्रीसाठी पुरुष मित्र ही शारीरिक नसून भावनिक गरज आहे. याच दिवसात अवनीच्या आयुष्यात प्रीतमचा प्रवेश झाला. मार्केटिंग विभागात प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झालेला प्रीतम दिसण्यात जितका मोहक होता तितकाच तो आनंदी आणि वागण्यात विनयशील होता. त्याच्याकडे बघून अवनीला असं वाटलं की तो आपले अर्धे संवाद डोळ्यांनी आणि हसत हसत बोलून दाखवतो. हळूहळू प्रीतम संपूर्ण ऑफिसचा आवडता बनला होता आणि मग त्याने अवनीच्या हृदयाचे बंद दार कधी ठोठवायला सुरुवात केली ते तिलाही कळलं नाही.
होय, प्रीतमच्या शौर्याचं तिला नक्कीच आश्चर्य वाटलं. श्रेयसच्या स्वभावाची चांगली जाण असलेल्या अवनीने प्रीतमसाठी तिच्या हृदयाची दारं घट्ट बंद करून ठेवली होती. पण प्रीतम हे थांबवता येणारं फूल नव्हतं. तो सुगंध होता आणि सुगंधाला कधीच थांबवता येत नाही. आणि मग स्त्री आणि पुरुष यांच्यातील शुद्ध मैत्रीचं नातं सुरू झालं, जे जगण्यासारखं होतं. अवनीने त्याच्यासाठी किती वेळा तिचे मन मारले होते. या कोमल भावना अनुभवण्यासाठी तिनं कितीतरी वेळा स्वतःला श्रेयसच्या टोमण्याने टोचून घेतलं होतं. अवनी तिच्या आयुष्याच्या पुस्तकांची न वाचलेली पानं वाचू लागली. किती सुंदर होतं हे बंद पान, इंद्रधनुष्याच्या रंगात नटलेलं, सुगंधात भिजलेलं, पिसाहून हलकं, सूर्यकिरणासारखं सोनेरी आणि बर्फासारखं थंड. आणि प्रीतमचा सहवासामध्ये ती आईची ममता, बापाचं प्रेम, भावासारखं प्रेम, बहिणीसारखं स्नेह आणि प्रियकराचा अभिमान बाळगणारा अनुभव ती अनुभवत होती. प्रेमाचं प्रत्येक रूप त्यांच्यात होतं. श्रेयसच्या अंगी असं काहीच नव्हतं. जर काही होतं तर ती फक्त मक्तेदारी होती, स्वामित्वाची भावना, वर्चस्वाची भावना. अवनीला प्रीतमचं व्यसन लागलं होतं. तिचा दिवस त्याच्याशी बोलल्याशिवाय सुरू होत नव्हता. प्रत्येक कामात प्रेरणा मिळण्यासाठी प्रीतमचा सल्ला आवश्यक ठरला होता. ती त्याच्यासोबत चित्रपटापासून खेळापर्यंत, सामाजिक ते राजकारण आणि वैयक्तिक ते सार्वजनिक अशा प्रत्येक विषयावर मनमोकळेपणे बोलायची. त्यांच्यात स्त्री पुरुष असा कोणताही फरक दिसत नव्हता. आता ते फक्त दोन मानव होते, एक पवित्र नातं. दोघंही फोनवर असताना मिनिटांचे तासात कधी रूपांतर होईल हे दोघांनाही कळत नव्हतं. सोशल मीडियावरही दोघांमध्ये सतत संदेशाची देवाणघेवाण सुरू होती, पण दोघंही आपापल्या मर्यादेत बांधले गेले होते. त्यांच्या संभाषणात किंवा संदेशात अश्लीलतेचा एक अंशही नव्हता. अर्थात ही मैत्री पूर्णपणे दोन माणसांमध्ये होती. पण अवनी श्रेयसचा स्वभाव कसा विसरणार? असं म्हणतात की माणूस आपल्या सवयी बदलून सुसंस्कृत म्हणू शकतो, पण त्याचा मूळ स्वभाव बदलणं त्याला शक्य नाही. प्रीतमची मैत्री गमावण्याची भीती अवनीला श्रेयसचा विचार करताच सतावू लागली. त्यामुळेच आतापर्यंत ती प्रीतमसोबतची मैत्री श्रेयसपासून लपवत होती. रात्री उशिरापर्यंत लॅपटॉपवर काम करणाऱ्या अवनीचे सकाळी उशिरा डोळे उघडले. दोघांसाठी चहा, नाश्ता आणि टिफिन पटकन पॅक करून ती बाथरूममध्ये धावली. मग कसा तरी चहासोबत दोन ब्रेडचे तुकडे गिळले आणि पर्स हाताळू लागली. अरे यार, आज उशीर व्हायला नको. घाबरलेल्या अवनीने श्रेयसचा निरोप घेतला आणि घराबाहेर पडली. श्रेयस आज जरा उशिरा ऑफिसला जाणार होता, त्यामुळे तो आरामात नाश्ता करत होता. वळणावरच ऑटो दिसल्यावर अवनीने सुटकेचा निश्वास सोडला. मग ती म्हणाली, भाऊ जरा वेगात चालवा, माझी ट्रेन चुकेल नाही तर. माझं एक प्रेझेंटेशन आहे, मी वेळेवर ऑफिसला पोचले नाही तर बॉस खूप रागवतील.
अवनी ॲटो ड्रायव्हरला काय म्हणत होती ते त्याला कळत नव्हतं, पण तिची बडबड ऐकून ॲटो चालकाने आपला वेग थोडा वाढवला. मेट्रो स्टेशनवर पोहोचताच तिला ट्रेन आणि त्यात सीट मिळाली. ती आरामात बसताच तिला प्रीतमची आठवण झाली. हसत हसत तिने मोबाईल काढण्यासाठी पर्समध्ये हात घातला. संपूर्ण पर्सची झडती घेतली, मात्र मोबाईल सापडला नाही. स्वतःचं समाधान करण्यासाठी तिनं पुन्हा एकदा पर्सची नीट शोधाशोध केली, पण त्यात मोबाईल असता तर तो सापडला असता. अरे रे, काय झालं? मी चार्जरला लावलेला मोबाईल घरीच सोडला. एवढी मोठी चूक कशी होईल माझ्याकडून? अवनीच्या चेहऱ्यावर विचारांचे वारे वाहू लागले. आता मी काय करू? उत्सुकतेपोटी श्रेयसने माझा फोन चेक केला तर? प्रीतमचे मेसेज वाचले तर? तर मग काय? हा मानवी स्वभाव आहे की लपलेली प्रत्येक गोष्ट त्याला आकर्षित करते. श्रेयस नक्कीच तिचा मोबाईल चेक करेल. तिनं मोबाईलची स्क्रीन अनलॉक करण्याचा पॅटर्न श्रेयससोबत शेअर केला नसता तर बरं झालं असतं. मी आता काय करू? मी परत जाऊन माझा फोन घ्यावा का? पण आतापर्यंत त्यानं फोन पाहिला असेल तर? जर त्याने प्रीतमचे मेसेज वाचले असतील तर? मी त्याला तोंड कशी देऊ शकेन? अवनीला काही ठरवता येत नव्हतं. पराभूत झाल्यानंतर तिने येणारी परिस्थिती वेळेच्या हातात सोडली आणि तिला सामोरे जाण्याची मानसिक तयारी सुरू केली. प्रीतम ही दौऱ्यावर गेला आहे. तो तिला नक्की कॉल करेल. लगेच ऑफिसला पोहोचावं आणि त्याला मोबाईल विसरल्याबद्दल कळवते, म्हणजे तो कॉल करणार नाही. अवनीच्या मनात विजेच्या वेगाने विचार धावत होते. आता जे होईल ते बघता येईल. तिच्या प्रायव्हसीचा आदर करत श्रेयसने तिचा मोबाईल चेक केला नसला तर प्रश्नच येत नाही. आणि त्याने मोबाईल चेक करून प्रीतमबद्दल प्रश्न केला तरी तिला हिंमत दाखवावी लागेल, परिणाम काहीही झाले तरी. प्रीतमसोबतची मैत्री ती मान्य करेल, पण ती प्रीतमची साथ सोडणार नाही. अवनीनं मनात ठरवलं होतं. आता तिला खूप हलकं वाटत होतं. खूप हिंमत राखूनही घरात पसरलेल्या अंधाराने तिचा धीर मोडला. शेवटी तिला ज्याची जास्त भीती वाटत होती तेच घडलं. किती दिवस चाललंय हे सगळं? त्या 2% माणसाने तुला असं पर्सनल मेसेज पाठवायची हिंमत कशी केली? तूच त्याला प्रोत्साहन दिलं असेल. स्वतःचं नाणं खोटं असल्यावर दुसऱ्याला आपण काय बोलणार? श्रेयसच्या आवाजात चिडचिड, द्वेष, राग आणि निराशा अशा संमिश्र भावना होत्या. आमच्यात असं कोणतंही नातं नाही ज्यावर तू बोट दाखवतोयस. प्रीतम फक्त माझा चांगला मित्र आहे, जिवलग मित्र आहे. पण ते सोडा, तुला ही मैत्री समजणार नाही. अवनीने याचा शेवट केला. वादविवाद होऊ नये या उद्देशाने तिने सर्व खरं सांगितलं. पण एवढा मोठा प्रश्न इतक्या सहजपणे कसा सोडवला जाऊ शकतो? अवनीच्या कबुलीमुळे आगीत आणखीनच भर पडली. श्रेयसचा मर्दानी अहंकार दुखावला गेला होता. तो विष फेकत राहिला आणि अवनी ते ऐकून श्वास घेत राहिली. दोघांमध्ये पोकळी पसरली. त्या रात्री घरात जेवण बनलं नाही. या घटनेनंतर जरी श्रेयसने त्याच्या वागण्याबद्दल तिची माफी मागितली होती तरीही अवनीने स्वतःमध्ये माघार घेतली.
जोपर्यंत ती त्याच्यासोबत घरात राहिली तोपर्यंत ती तिची सगळी कामं एखाद्या यंत्रासारखी करायची. खाणं, पिणं, कपडे घालणं, फिरणं किंवा कुणालाही भेटणं. अंथरुणावर पडूनही ती कोणतीही इच्छा व्यक्त करत नसे आणि ती कशावरही आक्षेप घेत नव्हती. फक्त तिच्या कर्तव्याचा भाग शांतपणे पार पाडत होती. रोज सकाळी ती ऑफिससाठी घरून निघायची, जणू एखादा पक्षी कैदेतून मोकळ्या आभाळात आला असेल. आणि संध्याकाळी घरी परताच ती पुन्हा कासवासारखी स्वतःमध्ये रमून जायची. श्रेयससोबतच्या नात्यातील थंडपणामुळे तिची घुसमट आणखीन वाढू लागली. तिच्या आत खूप ढवळून निघालं होतं, जे व्यक्त व्हावंसं वाटत होतं. हे सगळं प्रीतमसोबत शेअर करावंसं वाटत असताना तिला खूप अस्वस्थ वाटलं आणि प्रीतम उपलब्ध नसायचा. तिला प्रीतमची असहायता समजली. शेवटी ते त्याचंही स्वतःचं आयुष्य होतं, प्रायोरिटीज आहेत त्याच्याही. पण हृदयाचं काय करायचं? त्याला सदैव एका सोबतीची गरज असते, जो त्याला कोणत्याही अटीशिवाय उपलब्ध असावा असं वाटतं. अनेक वेळा तिनं श्रेयसकडे हात पुढे केला, पण प्रत्येक वेळी त्याच्या स्वाभिमानाने त्याच्या पायात बेड्या टाकल्या. प्रीतम आणि श्रेयस यांच्यामुळे अवनी डिप्रेशनमध्ये जाऊ लागली. रात्री उशिरापर्यंत जागे असलेल्या अवनीला आज सकाळी गरगरल्यासारखं वाटू लागलं. उठण्याच्या प्रयत्नात ती पडली. श्रेयस पटकन जवळ आला, पण मग काही अज्ञात गोष्टीचा विचार करून तो थांबला. अवनीने पुन्हा उठण्याचा प्रयत्न केला, पण यावेळीही तिला यश आलं नाही. म्हणून तिने निरागसपणे श्रेयसकडे पाहिलं. एक क्षणही न घालवता श्रेयसने तिला मिठीत घेतलं. अरे, तुला खूप ताप आहे. तिला श्रेयसची काळजी आवडली. अवनीने विचार करत उसासा टाकला. अशा वेळी प्रीतम माझ्यासोबत असता तर. तोपर्यंत श्रेयसने तिच्यासाठी तिचा आवडता गरमागरम आल्याचा चहा तयार करून ठेवला होता. अवनीने त्याच्याकडे कृतज्ञतेने पाहिलं. श्रेयसने डॉक्टरांना फोन करून बोलावलं. डॉक्टरांनी त्याला आवश्यक औषधं दिले आणि तिला विश्रांतीचा सल्ला दिला. श्रेयसने अवनीच्या ऑफिसला फोन केला. तिच्यासाठी आठवडाभराची रजा मागितली आणि ऑफिसमधूनही सुट्टीही घेतली. श्रेयस अवनीला लहान मुलाप्रमाणे सांभाळत होता, पण प्रीतमची अनुपस्थिती अवनीला असह्य होत होती. तिचं लक्ष पुन्हा पुन्हा तिच्या मोबाईलकडे जात होतं. ती त्याच्या फोनची वाट पाहत होती. मग ती विचार करू लागली की कदाचित तो विचार करत असेल की मी श्रेयससोबत आहे म्हणूनच तो कॉल करत नाहीये, पण तो व्हॉट्सअपवर मेसेज करू शकतो. अवनी तिचा मोबाईल पुन्हा पुन्हा तपासत राहिली आणि प्रत्येक वेळी तिची निराशा जरा जास्तच वाढली. दुपारपर्यंत तिला प्रीतमच्या भ्याडपणाचा राग यायला लागला आणि विचार करू लागली की त्याचं नातं इतकं कमकुवत आहे का? आपलं नातं शुद्ध असतानाही ही भीती कशाला? गरज असताना आधार देऊ शकत नाही अशा नात्याचा काय उपयोग? मग त्यांचं नातं फक्त वरवरचं होतं का? त्यात खोली नव्हती की तो फक्त टाइमपास होता?
अशा अनेक प्रश्नांच्या जाळ्यात अडकून ती दचकली. मग अचानक तिच्या विचारांची दिशा बदलली की जेव्हा श्रेयस तिच्या सोबत असतो तेव्हा किती आत्मविश्वास असतो तिला, तर प्रीतमची निखळ मैत्री असूनही एक अज्ञात भीती मनात दाटून राहते की कोणीतरी बघेल, ती कोणाला खुलासा देत राहील. श्रेयस तिच्या प्रत्येक गरजेच्या वेळी तिच्या पाठीशी उभा असायचा, तर प्रीतम स्वच्छेनेही त्याला तसं करता येत नाही. शेवटी सामाजिक मजबुरी हे देखील एक प्रकारचं बंधनच असतं. मग अवनीने न कळत त्या दोघांशी तिच्या नात्याची तुलना करायला सुरुवात केली. प्रत्येक वेळी तिला श्रेयसच वरचढ आहे असं वाटायचं. आता ती विचार करू लागली की सेक्स आणि सहवास याशिवाय लग्नात अशा अनेक गोष्टी घडतात ज्या शब्दात सांगता येत नाहीत. प्रीतम ही तिची मानसिक गरज आहे, पण त्याच्यासोबतच्या नात्याला सामाजिक मान्यता मिळू शकत नाही. मग तिनं प्रीतमसोबतचं नातं संपवायचं? मी माझं मन मारावं का? तेवढ्यात श्रेयस खोलीत आला. विचारलं, कसं वाटतंय आता? मी सूप करून आणलंय, गरम गरम पी, तुला ते आवडेल. आणि मग आधाराने तिला उठवलं. अवनीने त्याच्या डोळ्यात काळजीपूर्वक पाहिलं. कुठेही फसवणूक किंवा दिखावा नव्हता. स्वतःची काळजी आणि प्रेम पाहून ती रोमांचित झाली, पण या काळजीमागे मालकी हक्काची भावना अजूनही दिसत होती. मला तुझं प्रेम मान्य आहे. प्रीतमसोबत माझं एवढंच नातं असेल जे आपल्यामधली दरी भरून काढण्यासाठी पुरेसं आहे. आपलं नातं हे शाश्वत सत्य आहे, पण प्रत्येक नातं महत्त्वाचं आहे, अगदी मैत्रीही. या नात्यात कधीही तुझ्या हक्कांवर अतिक्रमण होणार नाही हे माझं तुला वचन आहे. तू पण मला समजावून घेण्याचा प्रयत्न करशील. एवढं बोलून श्रेयसच्या खांद्यावर तिनं डोकं ठेवलं. कदाचित मी प्रेमाचे बंध जरा जास्तच घट्ट केले असतील. तू गुडघे टेकायला लागली होतीस. मी माझा फास सोडतोय, तू मला माफ करशील का? श्रेयस तिला म्हणाला आणि तिला घट्ट